नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रविवार आहे आणि आपण उद्या नऊ सप्टेंबरचं मार्केट कसं असेल या संदर्भात व्हिडिओ बनवतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया आणि त्यापूर्वी आपण सहा तारखेला जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही बघूया आपण. पहिली लेवल आपण दिली होती ती पंचवीस हजार एकशे ऐंशीपासून पंचवीस हजार एकशे पन्नासपासून मार्केट डाऊन होणार असं आपण सांगितलं होतं आणि त्याआधीच मी सांगितलं होतं की मार्केट फ्रायडेला पडणार आहे आणि त्याप्रमाणेच मार्केट बरंचसं खाली पडलेलं आहे. आपल्या लेवलपासून पंचवीस हजार एकशे पन्नासची लेवल होती आपली आणि या लेवलपासून मार्केट तीनशे पन्नास पॉईंट डाऊन झालेला आहे. तुम्ही जर लेवल आपली यूज केला असेल तर खूप चांगलं प्रॉफिट बुक केलं असणार असे आहे. आता बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती फ्रायडेला ती लेवल दिली होती एकावन्न हजार चारशेची लेवल दिली होती आणि एकावन्न हजार चारशेच्या लेवल थोडंसं टच करणं बाकी आहे, पण तिथूनच मार्केट डाऊन झालेलं आहे आणि हा सुद्धा ट्रेड तुम्हाला घेता आला असता, कारण मी लेवल हीच दिली होती आणि इथून मार्केट डाऊन होणार हे ठरले फिक्स होतं. त्यामुळं आपण ही लेवल जर घेतली असती तर आपण अतिशय चांगलं प्रॉफिट बँक निफ्टीमध्ये सुद्धा घेता आलं असतं. त्यानंतर उद्या सोमवार आणि नऊ सप्टेंबर आहे, आठवड्यातील पहिला दिवस आहे आणि मार्केटची लेवल उद्या निफ्टीची पहिल्यांदा बघूया. निफ्टीची लेवल जी आहे उद्याची ती लेवल घ्यायची आहे चोवीस हजार नऊशे ही लेवल घ्यायची आहे चोवीस हजार नऊशे. मार्केट उद्या जर चोवीस हजार नऊशेच्या वरती ओपन झालं तरच उद्या अप अपट्रेंड होणार आहे. चोवीस हजार नऊशेच्या आसपासच मार्केट बंद झालेलं आहे, पण चोवीस हजार नऊशे क्रॉस करणं गरजेचं आहे. जर याच्यावरती जर मार्केट ओपन झालं तर अपसाईड रॅली अतिशय चांगली तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर खालची लेवल आहे चोवीस हजार आठशे सपोर्ट आहे चोवीस हजार आठशे. या दोन लेवल अतिशय महत्त्वाचे आहेत, त्या त्यामुळं ह्या दोन लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. मी इथं ॲरो करतो, एकच मिनिट. मार्केट उद्या अपसाईडच जाण्याची शक्यता आहे, कारण चोवीस हजार नऊशेच्या जवळच मार्केट बंद झालेलं आहे, पण चोवीस हजार नऊशे क्रॉस होणं गरजेचं आहे आणि चोवीस हजार नऊशे जर क्रॉस झालं तर अतिशय मार्केट जवळजवळ शंभर दीडशे पॉईंटची मार्केटवरती रॅली देण्याची शक्यता आहे. चोवीस हजार नऊशे आणि चोवीस हजार आठशे या दोन लेवल मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल सोमवारसाठी बघूया आपण. पहिली लेवल आहे पन्नास हजार सातशे, पन्नास हजार सातशे पहिली लेवल घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे पन्नास हजार चारशे पन्नास, पन्नास हजार चारशे पन्नास, पन्नास हजार सातशेच्या जवळच मार्केट आहे. साधारण पन्नास हजार सातशे जर क्रॉस केलं किंवा उद्या ओपन जर ह्याच्यावरती झालं तर मार्केटला अजून रॅली, अपसाईड रॅली मिळण्याची शक्यता आहे चांगली. ठीक आहे, त्यामुळं अलर्ट राहा. जर मार्केट कुठं ओपन होतंय ते पहा आणि मग एंट्री घ्या. अतिशय चांगली तुम्हाला एंट्री मिळणार आहे उद्याला. पन्नास हजार सातशे आणि पन्नास हजार चारशे पन्नास, चारशे पन्नास या दोन लेवल मार्क करायचे आहेत. आता उद्या सोमवार आहे आणि सोमवारी बँकेची एक्सपायरी असते, त्यासाठी झिरो झिरोची लेवल आपण घेऊया. झिरो झिरोसाठी लेवल उद्यासाठी सोमवारी. परवा मी तुम्हाला चुकून बँकेची लेवल दिली होती, पण ती सेन्सेक्सचं होतं तर ती चुकी झाली होती. पण इथं उद्या सोमवारी बँकेची लेवल आहे, तर इथं प सत्तावन्न हजार चारशे तीस ही लेवल घ्यायची आहे, सत्तावन्न हजार चारशे तीस. त्यानंतर सत्तावन्न हजार शंभर, सत्तावन्न हजार शंभर ही लेवल घ्यायची आहे. या दोन लेवल या झिरो झिरोसाठी आहेत आणि ज्या बाजूला अपचा ब्रेकआउट होईल त्या बाजूला आपण कॉल घेऊ शकतो, कॉल किंवा पुट. आणि तो पस्तीस, तीस किंवा पस्तीस या रेंजमध्ये तुम्ही घ्यायचा आहे, तीस किंवा पस्तीस. आणि डबलचा टार्गेट असतं इथं. आणि उद्याला अपसाईड कॉलचीच लेवल होणार आहे, तर या लेवलपासून तुम्ही घ्यायला हरकत नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी सत्तावन्न हजार चारशे तीस आणि सत्तावन्न हजार शंभर या दोन लेवल महत्त्वाचे आहेत. आता उद्या सोमवार आठवड्यातील पहिला दिवस आहे, चांगलंच मार्केट जाणार आहे. अपसाईड रॅली मिळण्याची शक्यता आहे, जास्तीत जास्त चान्सेस अपसाईड रॅलीचे आहे. आणि येणारी बॅच आपली एकोणीस सप्टेंबरपासून चालू होते. सकाळची बॅच दहा ते अकरा या टायमिंगमध्ये असते आणि संध्याकाळची बॅच साडेसात ते साडेआठ असते. जर तुम्हाला खात्री करायची असेल, कारण आपण बरीच लोकं काय करतो, क्लासेस घेतो, एक दोन तीन चार क्लासेस घेतो, तरीसुद्धा रिझल्ट मिळत नाहीत. पण निफस्टारने अतिशय चांगले रिझल्ट दिलेले आहेत. तर तुम्हाला हे जर बघायचं असेल, पाहायचं असेल प्रत्यक्षात, तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता. व्हिजिट देताना सव्वा नऊ सॉरी साडेनऊ ते दहा या वेळेत या, म्हणजे दररोज आपले प्रॉफिट जे विद्यार्थी कमवतात ते प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही हे सिद्ध केले की दररोज शेअर मार्केटमधून प्रॉफिट शक्य आहे. त्यामुळे याकडे बिझनेस म्हणूनच बघायचं आहे, तर जरूर भेट द्या आणि एकोणीस तारखेचे ॲडमिशन करायला हरकत नाही. धन्यवाद.